हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. एका सबस्क्रायबरनं विचारले, office politics जरासं बोला ना मॅडम. त्याला का नाही office पॉलिटिक्सचं खूप त्रास होतो. कित्येक वेळेला वाटते ही नोकरी सोडावी म्हणून, पण दुसरी नोकरी लागेपर्यंत ही कशी सोडायची असं पण त्याला वाटत असते. म्हणून त्यांना थोडासा गाईड करा म्हणालाय. त्यामुळे जे मला माहीत आहे, मी सांगू शकते एवढं मी सांगते. पहिली गोष्ट म्हणजे हे बघा, हे office politics हे सगळीकडे असते. कुठल्याही ऑफिसमध्ये जावा, प्रायव्हेट असू देत, गव्हर्मेंट असू देत. अहो एवढं का, आपल्या घरात सुद्धा politics असते, आपल्या रिलेटिव्समध्ये सुद्धा politics असते, ग्रुपिझम असते, सगळीकडे असते. हे लक्षात ठेवा तुम्ही, हे कुठेही चुकत नाही. त्यामुळे अगदी तुम्ही तिथे जगूच शकत नाहीये, वर्क एन्व्हायरमेंटच एवढं टॉक्सिक आहे, एवढं असलं तरच सोडायचा विचार करा, नाही ते तुम्ही सहन करू शकत असाल तर. का म्हणजे मी म्हणते कुठे गेलात तरी हे office politics असते, नसते असं नाहीये. आणि प्रत्येकाला हे सोसावं लागते. तुम्ही मला प्रत्यक्षात भेटा, आमचेच केवढं काय काय होतं तुम्हाला सांगेन मी. हां, त्यामुळे काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट आपण न्यूट्रल राहायचं. का म्हणजे ग्रुप असतात office म्हटल्यावर, इकडे तिकडे ह्याचं त्याला त्याचं ह्याला, एकाला चार करून सांगणारे असतात. त्यामुळे आपण कुठल्याही ग्रुपला नाही जायचं. आपलं काम झालं, आपण झालं, हे तत्व आपण बाळगायचं. म्हणजे न्यूट्रल. आपल्याला आपले कामाशी महत्त्व, आपण तिथे काम करतो म्हणून आपल्याला पगार मिळते, म्हणून आपण आपले कामाशी एकनिष्ठ राहायचं. हे पहिला पॉईंट झाला. दुसरं, गॉसिप करायचं सोडून द्यायचं. कितीतरी लोक असतात बघा गॉसिप करणारी, लेडीजच नाहीये, पुरुष सुद्धा असतात. त्यामुळे हे गॉसिपिंग पण आपण थांबवायचं, म्हणजे आपण गॉसिप करायचं नाहीये. एवढ्यासाठी काय करायचं माहिती आहे का? मी काय करत होते तर सांगते. वेळेवर जायचं ऑफिसला, office सुटलं की लगेच आपलं घर गाठायचं. नाही तर अशी काही लोकं असतात, तिथे बसायचं आणि काही ह्याचं त्याला सांग, त्याचं ह्याला सांग. नाही, मी तर शाळा सुटली, बेल झाली की मी लगेच बाहेर पडत होते. मी कधीच कशातही भाग घेत नव्हते. कुठल्याही प्रकारचा politics मला आवडतच नाही. तरी का नाही, कोणी प्रायव्हेट म्हणजे स्वतःचे लाभासाठी काहीतरी प्रयत्न करायला बघतात. कधी कधी त्या सगळ्या गोष्टींचा शिकार व्हावं लागतंय आपल्याला, नाही असं नाहीये. पुढचं, पॉवर डायनॅमिक्स जरा समजून घ्या. काय काय चाललंय, कोण कोणाचे कान भरत असते, कोण कोणाजवळ असते, हां, हे सगळं हे कसं कळते म्हणाल तुम्ही? हे तुमचे मीटिंग्समध्ये कळते, कोणाला इम्पॉर्टन्स दिला जातो, कोण सांगितलेगत लगेच ऐकलं जाते, कोणाचे ओपिनियनला जास्त व्हॅल्यू असते, तर बरोबर असू दे, चुकीचं असू दे, त्यातनं कळते हे सगळं आपल्याला. त्यामुळे हे जरा पॉवर डायनॅमिक्स पण समजून घ्या आणि सगळीकडे असते. आणि आपण सगळ्यांबरोबर रिलेशन सारखं ठेवा. कोणी तुम्हाला एनिमी पण नको. हाय बाय करा सगळ्याशी, आपल्याला जमत नसलं तरी हाय बाय करा. कोणालाही अति जवळ जाऊ नका, गळ्यात गळे घालू नका. इन the same way कोणाशी वैरत्व पण नको करायला. आणि हे बघा, एक आर्ट ऑफ डिप्लोमसी असते, हे पण जरा मास्टर करा. म्हणजे तुम्हाला कधी कसं बोलायचं, कसं वागायचं, कोणाशी कसं टॅकल करायचं हे आपोआप कळते. आणि आपण आपले कामावर फोकस करायचं. आपण आपले कामावर फोकस केला की काय करते, तुम्ही सांगावं लागत नाही मी काम करतो म्हणून. Your work will speak, तुमचं काम बोलते. त्यामुळे किती politics असलं, काही असलं तरी, का म्हणजे सगळं बऱ्याच टाईपचं politics असते.
असला तरी आपण तिथनं सही सलामत बाहेर पडू शकतो. का म्हणजे आपलं रिलेशन आपले कामाशी. मी टच केला, आपण आपले कामाशी रिलेशन ठेवायचं. बाकीचं खूप कास्टिझम असते, बऱ्याच गोष्टी असतात. हे असं पब्लिक प्लॅटफॉर्ममधनं बोलणं मला उचित वाटत नाही, म्हणून मी बोलत नाही. नाही ते खूप गोष्टी असतात, अर्थकारण असते, खूप गोष्टी आहेत. त्यामुळे आपण काय करायचं, आपल्या कामावर निष्ठा ठेवायची, आपलं काम करायचं आणि आपण असं काम करायचं की आपल्याऐवजी तर काम दुसरं करू शकत नाही, आपलं रिप्लेसमेंट होऊ शकणार नाही, असं आपण काम करायचं. म्हणजे आपलं तिथे इम्पॉर्टन्स, महत्त्व राहते. नो डाऊट आपले गव्हर्मेंट आहेत ना, कोणी काही करू शकत नाही, पण तुमचे प्रायव्हेटमधनं माहीत आहे, इवन जॉबमधनं काढून टाकणेपर्यंत होऊ शकते. आणि वर्क एन्व्हायरमेंट म्हटलं खूप टॉक्सिक असला, शक्य होत असलं तर तुम्ही तुमचं ट्रान्सफर करून घ्या. पण एक मी तुम्हाला सांगते, कुठे गेलात तरी का नाही हे पॉलिटिक्स असते. office politics नाही असं कुठेही नाही आहे. कुठे जरा कमी असेल, कुठे जरा जास्त असेल. शक्य होत असलं तर ट्रान्सफर करून घ्या. अगदीच इलाज नाही असं झालं तर क्विट करा, सोडून टाका. तुम्ही कामाचे असाल तर तुम्हाला दुसरीकडे जॉब मिळू शकेल, किंवा आधी दुसरीकडे जॉबची सगळी तयारी करून ठेवा आणि मग सोडून टाका. पण कुठे गेला तरी हे आधी लक्षात ठेवा, इथे तुम्ही office politics आहे म्हणून हे सोडून जाता, दुसरीकडे तुम्ही आत एंटर केल्यावर तुम्हाला कळेल पहिलं ठिकाण बरं होतं, इथे तरी पहिलेपेक्षाही जास्त आहे असं. हे सगळीकडे असते, सगळीकडे अर्थकारण असते, हे सगळं सगळं असते. पण आपण आपलं काम व्यवस्थित करत राहिलो की आपण तिथनं सही सलामत बाहेर पडतो, हे मी तुम्हाला सांगते. का म्हणजे बाहेर का नाही, घरची लोकं आपल्याला समजून घेतात, पण तुम्ही नोकरीसाठी बाहेर जायला लागलात की तुम्हाला कळेल बाहेर कसं वागवलं जाते. ते लोकांना काही तुमच्यावर प्रेम म्हणा, अंडरस्टँडिंग म्हणा, फ्रेंडशिप म्हणा, काही काही नसते. ते तिथे त्यांचा स्वतःचा फायदा बघतात. ते मग तुमचे किती जवळचे मित्र असू देत, कोणी असू देत, ते तुमचं ते व्यवस्थापनाशी काही वाईट झालं की त्यांचा कसा फायदा होईल हे बघतात. तुम्हाला वाचवायला तुम्ही बरोबर माहीत आहे त्यांना, तुमचं बरोबर असते, तुम्ही काही चुकलेले नसता, तुम्ही प्रामाणिक आहात, सगळं माहीत असते. तरी तिसरा माणूस काय करतो, त्याचा स्वतःचा फायदा कसं त्यातनं मी उचलू शकतो हे बघत असतो. आणि वेळ पडली का नाही, कोणी तुमचे जवळ तुमचे कलिगसुद्धा उभे राहत नाही, तुम्ही तुमचे बरोबर उभे असता. त्यामुळे आपण आपले कामाशी प्रामाणिक राहायचं म्हणजे देव कायम आपले बरोबर असते, आपल्याला काहीही त्रास होत नाही आणि सगळं व्यवस्थित होते, ओके होते. Have a good day.